Thane कळवा पूर्व घोलाईनगर येथील काँग्रेसचे सामाजिक न्याय ठाणे शहर अध्यक्ष जगदीश गौरी व असंघटित कामगार ठाणे शहर सचिव दिनेश शिळलकर यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ठाणे काँग्रेसला आता गळती लागली आहे. या अगोदर काँग्रेसचे मनोज शिंदे हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले, तर आज जगदीश गौरी भाजपात वासी झाले आहेत. आज सकाळी 11 वाजता आपल्या असंख्य समर्थक व कार्यकर्त्यांसह वर्तकनगर येथील भाजप कार्यालयात दाखल झाले. भाजपचे कामगार मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रशांत तळवडेकर यांच्या पुढाकाराने आपण भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांच्या उपस्थितीत जगदीश गौरी यांचा पक्ष प्रवेश झाला आहे. काँग्रेसमध्ये असताना आमची कुठलीही कामं होत नव्हती. काँग्रेसच्या गटातटाच्या राजकारणाचा आम्हाला कंटाळा आला होता. त्यामुळेच आम्ही सगळ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आणि जगदीश गौरी यांचं या ठिकाणी कुटुंबात स्वागत करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारे या पक्षामध्ये जाणवणार नाही. जगदीश गौरी हे कळवा भागात अनेक वर्ष काम करतायत आणि सामाजिक काम करत असताना अनेक उपक्रम त्यांनी कळवा भागामध्ये राबवलेले आहेत. मग त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, पक्षाची नोंदणी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर त्या ठिकाणी राबवतात. एक चांगला ताकद देण्याचं काम भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा या ठिकाणी करेल याचं आश्वासन मी जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी देतो. आणि काँग्रेसचे सचिव दिनेश शिळकर यांचा पण या ठिकाणी प्रवेश झाला असं मी जाहीर करतो.
आज मी <clears throat> Bharatiya Janata पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे, कारण काँग्रेसमध्ये एवढे वर्ष काम करत होतो आणि आज सगळ्या माझा एरिया घोलाईनगर हे कार्यकर्ते माझ्या वर्षानुवर्ष माझ्याबरोबर आहे. कामं होत नाही, पक्षामधले नेते फोन न उचलत, आम्ही जायचं कुठे? तर आमचे मित्र आहेत प्रशांत दादा आणि आमचे अजून मित्र आहेत श्रीकांत दादा आणि अमीन मिश्रा म्हणून, हे माझ्या मागे कितीच दिवस लागलेले की आपण भारतीय जनतामध्ये प्रवेश करूया आणि आपल्या इथे कामं होतील. नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं काम चांगलं आहे आणि आम्ही बघत आलो आहे की BJPचं काम खूप चांगलं आहे आणि ते आम्हाला आवडलं म्हणून आम्ही BJPमध्ये प्रवेश केला आज.